काय करायचं आहे? खराटा तयार करायचा आहे. खराटा तयार करताना या झावळ्यांचा वापर करतात. यांना पान म्हणत नाही, त्यांना झावळ्या म्हणतात. म्हणजेच नारळाच्या झाडाच्या पानांना झावळ्या म्हणतात. लक्षात आलं का तुमच्या? आणि हे झाड मोठं होतंय. सर्वात मोठं जे असं खोड आलेलं असतं का नाही, त्याला खोड म्हणतात. त्याला बुंदा असं आपण म्हणतोय बघा, तो बुंदा मोठा असतोय. त्या बुंद्याला धरून काही लोक नारळाच्या झाडावर चढतात आणि नारळाच्या झाडावर चढून नारळ काढतात. मग वर्षातून किती नारळ येतात? 60 ते 80 नारळ येतात. आणि त्याचबरोबर काय, आणि हे नारळ येण्यासाठी किती कालावधी लागतो, किती दिवस लागतात? 12 ते 13 महिने पण शब्द वापरायचा आहे. आणि त्याचबरोबर काय म्हणायचं आहे, एक वर्ष आणि त्याच्यापेक्षा एक महिना ज्यादा. बरोबर आहे का? आणि या नारळाला काय काय म्हणतात मी तुम्हाला सांगतो. नारळाला नारळ, माड, नारिकेल आणि श्रीफळ असे या समानार्थी शब्द आहेत बघा नारळाच्या या नारळाला. समजलं तुम्हाला? कळालं काय? ह्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला काय अडचण आहे का? काय शंका आहे का? काही शंका असेल तर तुम्ही नंतर विचारू शकता. हे नारळाचं झाड आहे ते लहान आहे आणि मोठं झाड आपलं झाल्यानंतर आपण परत एकदा त्याचं काय करूया, निरीक्षण करूया. ओके, समजलं? आणि हे त्याचं झाडांचे वेगवेगळे अवयव तुम्हाला सांगितलेले आहेत. पहिला अवयव आहे मूळ, खोड, पान, फूल, फळ. हे त्याचे काय आहेत? अवयव आहेत. जसं आपल्या शरीराचे अवयव असतात बघा, शरीराचे अवयव काय आहेत? हात, पाय, मान, डोके हे सगळे शरीराचे अवयव आहेत. तसं वनस्पतीचे देखील अवयव असतात. आणि दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या या जगामध्ये, एक वनस्पती आणि एक प्राणी हेच सजीव आहेत आणि बाकीचे सगळे निर्जीव आहेत. समजलं का? ओके, चला हळूहळू जायचं आता वर्गामध्ये, लोटला असेल वर्ग.